आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सद्यस्थितीत बंद असलेल्या वसंतदादा सहकारी साखर कारखाना ऊर्जितावस्थेत आणून वसाकाची चाके पुन्हा फिरवण्यासाठी उपाययोजना करावी, या मागणीसाठी चांदवड देवळाचे आमदार डॉ. राहुल आहेर यांनी शिष्टमंडळासह उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेत निवेदन सादर करत साकडे घातले. वसंतदादा सहकारी साखर कारखाना जिल्ह्यातील अग्रगण्य साखर कारखाना असून कळवण, सटाणा, मालेगाव, नांदगाव व देवळा तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी नावारूपास आलेली सहकारी संस्था होती. परंतु मध्यंतरीच्या काळात चुकलेले आर्थिक नियोजन, कमी पाऊस, उत्पादन बँकेचा वाढलेला कर्जाचा बोजा व इतर कारणानं काही वर्षांपासून कारखाना अडचणीत सापडला. मागील काळात हा कारखाना महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेनं शिखर बँक ताब्यात घेत प्रथम अशासकीय मंडळाला व नंतर धाराशिवच्या DVP ग्रुपला भाडेकरारानं चालविण्यास दिला होता. काही वर्ष कारखाना चालवल्यानंतर DVP ग्रुपने कारखाना चालविण्यास असमर्थता दाखविल्याने कारखाना सद्यस्थितीत बंद आहे. तो कारखाना पुन्हा चालू व्हावा या मागणीसाठी वसाका सभासद. परंतु मध्यंतरीच्या काळात चुकलेले आर्थिक नियोजन, कमी पाऊस, उत्पादन बँकेचा वाढलेला कर्जाचा बोजा व इतर कारणाने काही वर्षांपासून कारखाना अडचणीत सापडला आहे. मागील काळात हा कारखाना महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेनं शिखर बँक ताब्यात घेत प्रथम अशासकीय मंडळाला व नंतर धाराशिवच्या DVP ग्रुपला भाडेकरारानं चालविण्यास दिला होता. काही वर्ष कारखाना चालवल्यानंतर DVP ग्रुपनं कारखाना चालविण्यास असमर्थता दाखवल्यानं कारखाना सद्यस्थितीत बंद आहे. तो कारखाना पुन्हा चालू व्हावा या मागणीसाठी वसाका सभासद, संस्थापकांचे वारस, कर्मचारी, शेतकरी यांनी नुकताच एक दिवसीय लाक्षणिक उपोषण केलं होतं. त्यावेळी शासनाकडे योग्यरित्या पाठपुरावा करण्याचे ठरले होते. त्या अनुषंगानं आमदार डॉ. राहुल आहेर यांच्या नेतृत्वात काल दिनांक 2 ऑगस्ट रोजी उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार यांची भेट घेण्यात आली. यावेळी शिष्टमंडळात आमदार नितीन पवार, देवळा बाजार समिती सभापती योगेश आबा आहेर, उमराणा बाजार समितीचे माजी सभापती विलास काका देवरे, पंचायत समिती माजी सभापती बापू देवरे, वसाका बचाव समितीचे सुनील देवरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष व प्रवक्ते उदय आहेर उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक मनोज वैद्य.